भोगी हा सण का साजरी करतात जाणून घ्या पौराणिक महत्त्व आणि कथा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगीला उपभोगाचा सण म्हणून ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया अभ्यंगस्नान करतात. विविध प्रांतानुसार भोगीचे देखील महत्त्व आहे. तमिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात. जाणून घेऊया भोगी सणाची तिथी आणि महत्त्व. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगीला उपभोगाचा सण म्हणून ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात. विविध प्रांतानुसार भोगीचे देखील महत्त्व आहे. तमिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. या दिवशी जुन्या गोष्टींना दुर्लक्ष करून नवीन गोष्टींवर लक्ष दिले जाते. जाणून घेऊया भोगी सणाची तिथी आणि महत्त्व. भोगी दोन हजार पंचवीस कधी आहे? भोगी या सणाला विविध नावाने ओळखले जाते. पंजाबमधील शीख धर्मातील लोकांसाठी लोहरी हा सण म्हणून संबोधला जातो. यास हा सण अतिशय खास मानण्यात येतो. देशातील इतर भागात हा सण थाटामाटात साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे हा सण तेरा जानेवारीला साजरा होणार आहे. भोगी सणाचे धार्मिक महत्त्व. भोगीनंतर रात्र लहान होऊन दिवस मोठा होऊ लागतो. धार्मिक मान्यतेनुसार हा सण रब्बी पिकाच्या कापणीशी संबंधित आहे. पंजाबी लोक या दिवशी लोहरी तयार करतात. संध्याकाळी सर्वजण लोहरीभोवती नाचतात आणि काही वेळानंतर ती लोहरी पेटवतात. या दरम्यान आगीत तीळ, रेवडी, गूळ, गजक इत्यादी गोष्टी टाकल्या जातात. तसेच या दिवशी रब्बी पीकही अग्नीला अर्पण केले जाते. तसेच अग्निदेव आणि सूर्यदेवाचे आभार मानले जातात. अनेक लोक या दिवशी पतंग उडवतात. भोगी सणाची कथा. पौराणिक कथेनुसार भोगीच्या दिवशी लोकगीत गायले जाते. असे म्हटले जाते की मुघल सम्राट अकबराच्या काळात दुल्ला भट्टी नावाचा दरोडेखोर राहत होता. ते श्रीमंताकडून पैसे चोरायचा आणि गरिबांमध्ये वाटायचा. गरीब हिंदू आणि शीख समाजातील मुलींच्या लग्नातही तो मदत करत असेल. या काळात दुल्ला भट्टीला सुंदरी आणि मुंडारी नावाच्या दोन बहिणींची ओळख झाली. त्या दिसायला देखण्या होत्या, परंतु गरीब घराण्यातील होत्या. घर मालकाने या दोघींचे अपहरण करून आपल्यासोबत नेले होते. यानंतर दुल्ला भट्टीने दोघांना शोधून त्यांची सुटका करून जंगलात नेऊन त्यांचे लग्न लावून दिले आणि कन्यादान केले. ज्या दिवशी ही सर्व घटना घडली तो दिवस लोहरीचा सण.